नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत टरबूजाची भाजी. चला, आपल्याला आगळी वेगळी भाजी करायची, आज टरबूजाची भाजी करायची. हे बघा, टरबूज आपण बाजारातून आणलेले मीडियम आकाराचं. भाजीसाठी 2 कांदे, लसूण, आलं, हिरवी मिरची, लाल मिरची, कोथिंबीर, आमचूर पावडर, धना पावडर, जिरे, लाल तिखट, हळद, हिंग, बडीशोप, कस्तुरी मेथी, मोहरीचं तेल आणि चवीनुसार मीठ. टरबूज आपण धुवून घेतलेले आहे, आता ते आपल्याला कापून घ्यायचे आहे. बघा किती छान लाल निघले आपलं टरबूज. बघा, आपलं लालबुंद टरबूज निघलेले आहे. एका टरबूजाचे 2 भाग केलेले आहेत, आपल्याला अजून छोटे छोटे भाग करायचे. तर आपल्याला मधला गर काढायचा आहे, त्याच्यामुळे अजून छोटे छोटे तुकडे करावे लागतील. बघा, आपल्या टरबूजाच्या एवढ्या फोडी झालेल्या आहे. आता आपण त्याच्यातला गर काढून घेऊया. हे पहा, गर आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचा आहे आणि हे जे आपण साल काढतोय बाजूला त्याची भाजी करायची आहे. हे थोडंफार लाल आलं तरी चालेल, काही हरकत नाही. अशा प्रकारे आपण सर्व फोडींचा गर काढून घेऊया. बघा, आपण ह्या टरबूजाच्या फोडींचा गर काढून घेतलेला आहे. ह्या फोडी आपण अशाच वेस्ट वायाला घालतो, कचऱ्यामध्येच टाकतो, पण आज आपण त्याची भाजी करून बघूया. ती भाजी खूप पौष्टिक आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे पहा, आपण आता ह्या फोडींचे असे साल काढून घेऊया. हे साल जे कडक असतात त्याच्यामुळे आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण सर्व फोडींचे साल काढून घेऊया. बघा, सर्व फोडींचे साल काढून झालेले आहेत. आता आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. फोडी आपल्याला जास्त छोट्या नाही करायच्या आहे, मीडियम आकाराच्या अशा मस्त चौकोनी फोडी करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व फोडींचे चौकोनी तुकडे करून घेऊया. आपल्या टरबूजाच्या फोडींचे छोटे छोटे फोडी पण करून झालेले आहे. आता आपल्याला ते धुवून घ्यायचे. टरबूज तर आपण धुवूनच घेतलेलं होतं, पण तरी पण फोडी धुवून घेऊया. बघा, आपल्याला एकाच पाण्याने धुवायचे, काही टरबूज धुतलेलं होतं त्यामुळे एकाच पाण्याने धुवून घेऊया.
आपल्याला भाजीला फोडणी द्यायची, त्यासाठी आपण बारीक कांदा चिरून घेऊया. मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले, ते आपण आता बारीक व्यवस्थित चिरून घेऊया. आपला चिरून झालेला आहे. मिरची पण बारीक चिरून घेऊया. तुकडा घेतला आहे, त्याचे पण बारीक छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर तुम्ही कुटून घेतला तरी चालेल, पण आम्ही छोटे छोटे तुकडे करून टाकणार आहे. आल्याचे छोटे छोटे तुकडे करून झालेले आहेत. आपण तसेच लसणाचे पण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला भाजीला फोडणी द्यायची, त्यासाठी चुलीवर कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल आम्ही मोहरीचं तेल घेतलंय, तुमच्याकडे जे आहे ते घेतलं तरी चालेल, आपल्या आपल्या आवडीनुसार असतं. आम्ही मोहरीचं वापरतोय. तेल तापलं की आपल्याला बाकीचं सामान टाकायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता सर्वात पहिले हिंग टाकून घेऊ, लसूण, जिरे, हिरवी मिरची, जे छोटे छोटे आल्याचे तुकडे करून घेतलेले ते टाकून घेऊया. कांदा, जी आपण बडीशोप घेतलेली ती पण आताच टाकायची. हे पहा, अर्धा चमचा बडीशोप. कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, आपल्या कांद्याला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आपण जी वाळलेली मिरची घेतलेली होती लाल, ती सुकी, ती टाकून घेऊया. ती पण 1 ते 2 मिनिटासाठी अशी छान परतून घेऊ. लगेच आपण मसाले टाकणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना पावडर. हे मसाले छानपैकी मिक्स करून घ्यायचे. लगेच आपण जे टरबूजाच्या फोडी धुवून ठेवलेले आहेत ते टाकून घेऊया.
फोडी आणि मसाला छानपैकी मिक्स करून घेऊ. आपल्याला ह्या भाजीत पाणी नाही वापरायचं आहे. जे टरबूजाचा गर आपण काढून ठेवलेला होता तोच आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत, तेच पाणी म्हणून वापरणार आहे. बघा आपल्या मसाल्यामध्ये फोडी छानपैकी परतून झालेले आहेत. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ अजिबात टाकलेलंच नव्हतं, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि गोड आंबट खट्टा मिठा छान चव येण्यासाठी आपण आमचूर पावडर घेतलेली ती टाकून घेऊया. कस्तुरी मेथी घेतलेली आहे ती पण हातावर बारीक चुरून टाकूया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. छानपैकी मिक्स झालेले. टरबूजाच्या फोडीची आपण साल काढून घेतलेली तरी पण फोडी जरा कडकच असतात. ते शिजण्यासाठी आपण टरबूजाचा जो गर ठेवलेला होता तो मिक्सरमध्ये फिरून आणलेला आहे. हे पहा, अशी पेस्ट केलेली आणि ती चाळणीने पण गाळून घेतलेली, जेणेकरून त्याच्यातल्या बिया बाजूला निघाव्यात. आता छानपैकी मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून वाफ काढायची 5 ते 10 मिनिटासाठी छानपैकी एक वाफ काढून घेऊ. आता झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटासाठी वाफ काढूया. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. चला आपली भाजी झाली का नाही ते बघूया. हे बघा किती छान आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा फोडे पूर्ण व्यवस्थित शिजलेले आहेत आणि ग्रेव्ही पण पाहिजे तेवढी झालेली आहे, जास्त घट्ट पण नाही झाली आणि जास्त पातळ पण नाही. आता आपण बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर टाकून घेऊया. बघा आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊ. गोड आंबट अशी चटपटीत आपली ही भाजी तयार झालेली आहे. बघा आपली टरबूजाची भाजी तयार झालेली आहे. गोड तिखट चटपटीत अशी ही भाजी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. अशाच आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.